नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण गणेश चतुर्थी विशेष झटपट होणारे रव्याचे मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चवीला अप्रतिम लागणारे असे हे मोदक तयार होतात. मोदक बनवण्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये अर्धा कप अंदाजाने साजूक तूप आपल्याला घालून घ्यायचं आहे. हे तूप थोड्या प्रमाणात वितळलं आणि कोमट झालं की यामध्ये एक कप बारीक आकाराचा रवा मिळतो तो घालून घ्यायचा आहे. या तुपामध्ये हा रवा आपल्याला खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. सतत हलवत आपल्याला हा रवा अशा पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. संपूर्ण रवा मी पाच मिनिट मंद गॅस करून भाजून घेतला होता. आता यामध्ये एक कप आपल्याला सुरुवातीला म्हैशीचं दूध घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला एकच कप दूध मी यामध्ये वापरलेलं आहे. ज्या प्रमाणात रव्यामध्ये दूध बसतंय तेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला अजून एक कप म्हैशीचं दूध घालून घ्यायचं आहे. टोटल मिळून यामध्ये मी दोन कप म्हैशीचं दूध वापरलेलं आहे. आता हे संपूर्ण आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात आणि यावरती झाकण ठेवूया आणि याची वाफ काढून घेऊयात. साधारण पाच मिनिट आपल्याला याची वाफ काढून घ्यायची, म्हणजे रवा छान असा शिजला जाईल आणि मोदकही आपले मऊ लुसलुशीत तयार होतील. झाकण ठेवूया. पाच मिनिटानंतर उघडून पाहूयात. रवा आपला छान असा वाफवला गेलेला आहे. आता यामध्ये या मोदकाला रंग छान येण्यासाठी दुधामध्ये फूड कलर ॲड करून घेतलेला आहे, तो आपण यामध्ये घालून घेऊयात आणि लगेच एक कप साखर यामध्ये घालून घ्यायची आहे. एक कप रव्यासाठी दोन कप दूध आणि एक कप साखर इथे आपण वापरलेली आहे. हे संपूर्ण मिश्रण आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये चार चमचे मिल्क पावडर घालून घ्यायचे. मिल्क पावडर घातल्यामुळे याची टेस्ट विकत आणलेल्या मोदकासारखीच लागते. आता ही मिल्क पावडर यामध्ये गुठळ्या न होता या रव्यामध्ये एकसारखे मिक्स करून घेऊयात. संपूर्ण मिल्क पावडर आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचे. गॅस मंदच आहे अजून, मंद गॅस करूनच आपल्याला ही संपूर्ण प्रोसेस करून घ्यायचे. आता यावरती झाकण ठेवूया आणि याची अशीच वाफ काढून घेऊयात. साधारण दोनच मिनिट आपल्याला यावरती झाकण ठेवून द्यायचे. दोन मिनिट झालेले आहेत. आता हा रवा आपण गॅस बंद करून एका ताटामध्ये काढून घेऊयात. संपूर्ण मिश्रण आपल्याला थंड करायचे, त्यासाठी ताटामध्ये पसरवून घेऊयात, म्हणजे मिश्रण पटकन थंड होईल. आता यामध्ये गरम आहे तोपर्यंतच अर्धा ते पाऊण चमचा साखरेमध्ये बारीक केलेली वेलची पावडर घालून घेऊयात. एक चमचा पिस्त्याचे काप, गुलाबाच्या पाकळ्या आणि थोड्या प्रमाणात बदामाचे तुकडे आपण यामध्ये घालून घेऊया आणि संपूर्ण हे मिश्रण एकसारखं मळून घेऊयात. संपूर्ण पिठामध्ये हे एकसारखं मिक्स होईल इथपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
याचा घट्टसर गोळा तयार होतो आणि मिश्रणही पटकन थंड होतं. मिश्रण थंड झाल्यावरती याचे मोदक छान असे वळले जातात आणि चवीलाही खूप छान लागतात. आता मोदकाचा साचा घेऊया, त्याला थोड्या प्रमाणात तूप लावलेलं आहे. आता हे तयार झालेले मिश्रण आपल्याला या साच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तूप लावल्यामुळे हे मिश्रण आतून साच्याला चिकटलं जात नाही आणि मोदक अलगद असे बाहेर येतात आणि याला आकारही खूप छान येतो आणि मोदकाला मेन चकाकीही खूप छान येते. इथे बघा, अलगद असा हा मोदक बाहेर निघालेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला संपूर्ण मिश्रणाचे मोदक बनवून घ्यायचे आहेत. अगदी झटपट असे हे मोदक तयार होतात, चवीला अप्रतिम असे लागतात. या गणेश चतुर्थीला ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.